श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जतच्या वतीनं सर्व भक्तांना नवरात्र सणाच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बसवराज अलगूर महाराज परिवार व B B M news network.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत नगरीची ग्रामदेवता, लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लमादेवी व डोंगर निवासिनी श्री अंबाबाई देवी, श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवीच्या दर्शनासाठी दररोज हजारो भाविकांची उपस्थिती. भजन, आरती, जोगव्यानं भाविक होत आहेत मंत्रमुग्ध. जत नगरीची ग्रामदेवता श्री यल्लमा देवीचे मंदिर हे गंधर्व ओढ्याकाठी असून नवरात्रीत या मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई केल्यानं हे मंदिर रोषणाईनं चमकत आहे. श्री यल्लमा देवीची आरती ही नवरात्रीत दररोज पहाटे साडेपाच वाजता करण्यात येते. तत्पूर्वी देवीचे पुजारी सुभाष कोळी व श्री स्वप्नील कोळी हे देवीची विधिवत पूजा करतात. त्यानंतर देवीच्या जोगतिनी रंजना पवार व सहकारी हे देवीचा जागर करतात. यावेळी मोठ्या संख्येनं भक्तगण उपस्थित राहून रांगेनं देवीचे दर्शन घेतात. तर जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बसवराज अलगूर महाराज व सौ सुवर्णाताई अलगूर यांनीही नवरात्रीत श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवीच्या मंदिरात घटस्थापना केली असून नवरात्रीत दररोज देवीची पूजा होते व त्यानंतर भाविक दर्शनासाठी व आरतीसाठी रांगा लावतात. श्री यल्लमा देवीची आरती झाल्यानंतर भक्तगण हे डोंगर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी जातात. दररोज पहाटेपासून श्री देवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या व दर्शन घेऊन परत येणाऱ्या स्त्री पुरुष भाविक भक्तांची मोठी गर्दी रस्त्यावर दिसते. श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जत यांच्या वतीनं श्री अंबाबाई डोंगरावरील देवीच्या मंदिरात दररोज देवीची विधिवत पूजा करण्यात येते. देवीचे पौराहित करणारे अनिल देशपांडे व श्री भूषण साळे, अथर्व देशपांडे हे दररोज श्री नवदुर्गाचं दर्शन घडवतात. श्री अंबाबाई देवीची आरती ही नवरात्रीत दररोज सकाळी साडेसात वाजता करण्यात येते. तत्पूर्वी श्री अंबाबाई देवीची विधिवत पूजा करण्यात येते. त्यानंतर भजनी मंडळींचा भजनाचा कार्यक्रम चालतो. भजनानंतर देवीच्या आरती व जोगवा घेऊन भाविक भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात येते. श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष शहाजीबापू भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे शंभरवर सभासद हे सेवेकरी म्हणून काम करत आहेत. श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं नवरात्रीत विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते.
शुक्रवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी महालक्ष्मी पूजन, रात्री आठ वाजता घागरी फुंकणे, दिवटी उत्सव व गोंधळ जागरणाचा कार्यक्रम होतो. शनिवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सकाळी साडेसात वाजता नवरात्रोत्थापन, अभिषेक व सालंकृत पूजा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तर गुरुवार दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमा असल्याने सकाळी साडेसात वाजता श्री अंबाबाई देवीची अभिषेक महापूजा, त्यानंतर देवी सहस्त्र नामावली पठण व दुपारी महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं महिलांसाठी दुर्गा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये शेकडो स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यांना सहभाग प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आले, तर विजयी स्पर्धकांना ट्रॉफी, प्रमाणपत्र व बक्षिसं देण्यात आली. नवरात्रीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे व पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी पोलीस कर्मचारी तैनात केले. तर जत एस टी आगारानं नवरात्रीसाठी सकाळी व संध्याकाळी भाविकांसाठी जादा बसेस उपलब्ध करून दिलेत. नवरात्रीचा उत्साह सर्वत्र ओसंडून वाहताना दिसत आहे. जत शहरातील सर्व संपूर्ण नवरात्रीचे व मंदिराच्या माहितीची बातमी स्वतः साईप्रकाश मंगल कार्यालयाचे मालक श्रीकृष्ण पाटील यांनी प्रत्येक ठिकाणी भेट देऊन घेतली.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.